नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय S D S Marathi. Sharad Pawar गटामध्ये एक मोठी घडामोड घडत आहे. शशिकांत शिंदे यांची प्रदेश अध्यक्षपदी निवड होते. वरवर पाहता ही एक सामान्य राजकीय नेमणूक वाटू शकते, पण पवार साहेबांचा इतिहास बघता त्यांच्या प्रत्येक निर्णयामागे एक खेळी असते, एक डावपेच असतो आणि या डावपेचाच्या माध्यमातून शरद पवार यांनी जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यातील जे काही अंतर्गत मतभेद आहे किंवा पक्षांतर्गत जे काही बोललं जातं त्यावर देखील एक आघात केलेला आहे आणि एका दगडात दोन नाही तर तीन पक्षी मारले. जाणून घेऊया शरद पवारांचा या खेळीमागचा मास्टर स्ट्रोक. शशिकांत शिंदेंची निवड ही केवळ वरिष्ठतेवर आधारित नव्हती, तर ती होती निष्ठेवर आधारित. जयंत पाटील भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा होत असताना आणि रोहित पवार पक्षामध्ये प्रभाव गाजवत असताना एका अशा नेत्याची गरज होती जो पवारांचा कट्टर समर्थक असेल, जो निष्ठावंत असेल. शशिकांत शिंदे हेच नाव त्यासाठी योग्य ठरलं. त्यांनी सतत शरद पवारांची एकनिष्ठता दाखवलेली आहे. चार पराभवानंतरही त्यांनी पक्ष सोडला नाही आणि आता त्यांच्या निष्ठेचं बक्षीस म्हणजे प्रदेशाध्यक्ष पद. हा निर्णय पक्षातील अशा नेत्यांना स्पष्ट संदेश देतो, ज्यांनी निष्ठा राखली आहे त्यांचं राजकारण अजून संपलेलं नाही. जयंत पाटील यांनी सात वर्ष प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केलं, पण विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव, वर्धापन दिनाच्या भाषणामध्ये सूचक राजीनाम्याची घोषणा आणि त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा यामुळे पवारांचा त्यांच्यावरचा विश्वास कमी झालाय का असा देखील संशय या ठिकाणी उभा राहतो. शशिकांत शिंदेंची निवड ही जयंत पाटील यांना दुसऱ्या फळीमध्ये ढकलणारा निर्णय आहे. आता त्यांची भूमिका सीमित केली गेली आहे आणि पक्षामध्ये नवीन सत्ता केंद्र उदयास येणार आहे. एक जयंत पाटील आणि दुसरे रोहित पवार, दोघांमध्ये सर्व काही सुरळीत नव्हतं अशा बातम्या आपण मध्ये बघत असतो. याआधी जयंत पाटलांनी केलेल्या नियुक्त्यांवरून रोहित पवार नाराज होते आणि त्यांच्यामध्ये मतभेद आहेत असं देखील बोललं गेलं. शशिकांत शिंदे यांच्या या नियुक्तीमुळे रोहित पवारांना थेट संधी न देता एक प्रकारे दोघांनाही साईडलाईन करून शरद पवारांनी नवा पॉवर सेंटर तयार केला आहे, जे कुणाच्या घरचं नाहीये पण पूर्णपणे विश्वासातला आहे. रोहित पवारांना जर प्रदेशाध्यक्ष बनवलं असतं तर घराणशाहीची टीका झाली असती. शरद पवार यांना हा धोका चांगला माहिती होता आणि म्हणूनच त्यांनी बाहेरून म्हणजेच घराण्याबाहेरून एक संघटक मराठा समाजाचा प्रतिनिधी, साताऱ्यातला एक कार्यकर्ता आणि एक खरा पवार समर्थक निवडला. यामुळे शिंदेंची निवड कार्यकर्त्यांमध्ये एक संदेश देणारी आणि उत्साह निर्माण करणारी निवड आहे. satara जिल्हा राष्ट्रवादीसाठी बालेकिल्ला होता, बालेकिल्ला मानला जायचा, पण आता भाजपाने तिथे मोठी मुसंडी मारलेली आहे. महेश शिंदे असेल, उदयनराजे भोसले असेल, शिवेंद्रराजे भोसले असतील किंवा इतर काही नेते असतील यांच्यासारखे विरोधक आणि जिल्हा बँकेतील भाजपचं वर्चस्व भाजपाचं वर्चस्व यामुळे राष्ट्रवादीची ताकद ढासळलेली आहे. पण शशिकांत शिंदेंचं साताऱ्यात पुनरागमन म्हणजेच भाजपासाठी धोक्याची मोठी घंटा आहे. शशिकांत शिंदे लोकांमध्ये फिरतात, संघटन कौशल्य जबरदस्त आहे आणि आता पक्षाचा आशीर्वाद त्यांच्या जवळ आहे. त्यामुळे साताऱ्यामध्ये भाजपाला पुन्हा ताकद लावावी लागेल हे स्पष्ट आहे. त्यामुळे साताऱ्यामध्ये राष्ट्रवादी कमबॅक करते का शशिकांत शिंदेच्या माध्यमातून आणि पुढच्या निवडणुकीत शशिकांत शिंदे उदयनराजेंना धोबी पछाड देतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शरद पवार सध्या सत्तेपासून दूर असले तरी त्यांच्या प्रत्येक हालचालींमध्ये एक दूरदृष्टी असते आणि तीच दूरदृष्टी शशिकांत शिंदे यांना प्रदेशाध्यक्ष बनवण्याच्या पाठीमागे आहे. जयंत पाटलांना बाजूला सारणं, रोहित पवारांना थांबवणं आणि शशिकांत शिंदेंना पुढे आणणं यामागे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा देखील विचार आहे. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीचे संघटन जर टिकवायचे असेल तर कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारचा उत्साह पाहिजे, ऊर्जा पाहिजे आणि ती ऊर्जा आणि तो उत्साह शशिकांत शिंदे यांच्याकडून मिळू शकतो असा विश्वास पवारांनी दाखवलेला आहे. पक्षामध्ये वाढत चाललेला रोहित पवारांचा प्रभाव हा अनेकांना अस्वस्थ करणारा होता किंवा तो अस्वस्थ करणारा असू शकतो. शरद पवारांना हे माहिती आहे की जर रोहितला लवकर मोठं पद दिलं तर पक्षामध्ये नाराजी आणखीन वाढू शकते आणि आणि ज्येष्ठ नेते ज्युनियर नेत्याच्या आदेशावर काम कसं करतील. त्यामुळे शशिकांत शिंदे यांना संधी मिळाली. जयंत पाटील यांचं स्थान आता फारसं प्रभावी राहिलं नाही असं म्हणायला देखील हरकत नाही. प्रदेशाध्यक्ष पद गेलं, नव्या नियुक्त्यांमध्ये त्यांची भूमिका कमी झाली आणि पक्षातील अंतर्गत चर्चांमध्ये त्यांचा प्रभाव कमी झालेला दिसतो किंवा कमी होईल. त्या काळामध्ये तर भाजपामध्ये जाण्याच्या त्यांच्या चर्चांनी त्यांच्या विश्वासार्हतेवर गालबोट लावलंय का असा देखील प्रश्न आहे. त्यावर तुमचं मत नक्की कमेंट करा आणि आता त्यांचं पुढचं पाऊल काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. जयंत पाटील हे कोणत्याही क्षणी भाजपामध्ये प्रवेश करू शकतात अशी जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. पण जयंत पाटील यांचं भाजप प्रवेशाबाबत तळ्यात मळ्यात सुरू असल्याची चर्चाही आहे. आपल्याला मंत्रिमंडळातील सर्वात महत्त्वाच्या पाच खात्यांपैकी एखादं खातं दिलं तरच आपण भाजपामध्ये प्रवेश करू अशी अट जयंत पाटील यांनी ठेवल्याचं सांगितलं जातं. पण जयंत पाटील यांनी या सगळ्या फक्त चर्चा आहेत त्या खोडून काढलेल्या आहेत, माझी कुणाशीही चर्चा झालेली नाही किंवा मी भाजपामध्ये जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. या चर्चा सगळ्या फक्त प्रसारमाध्यमांमध्ये सुरू आहे असं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये शशिकांत शिंदे प्रदेशाध्यक्ष झाल्यामुळे राष्ट्रवादीमध्ये काय बदल होतील, जयंत पाटील भाजपामध्ये जातील का आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर नवा प्रदेशाध्यक्ष नियुक्त केल्यामुळे कशा प्रकारे त्याचा परिणाम होईल यावर तुमचं मत नक्कीच कमेंटमध्ये मांडा. शरद पवार यांनी एका दगडात तीन पक्षी म्हणजे साताऱ्यात भाजपाची पाळेमुळे छाटण्यासाठी आणि पुन्हा राष्ट्रवादी बळकट करण्यासाठी हा डाव टाकला. हा पहिला पक्षी मारला आणि आणि दुसरा पक्षी आणि तिसरा पक्षी म्हणजे जयंत पाटील आणि रोहित पवार यांना अलगद त्यांनी थोडंसं साईडलाईन करून नव्या चेहऱ्याला संधी दिली प्रदेशाध्यक्ष पदासाठी. त्यामुळे शरद पवार यांनी एका दगडात तीन पक्षी मारले का यावर देखील तुमचं मत कमेंटमध्ये नक्की मांडा.
आणि अशाच व्हिडिओसाठी S D S मराठी या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.